आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
जसं का आपल्या पिक्चरचा प्रीमियर होता असं सगळेजण विचारतात आज कसं येऊ. हा प्रीमियर असेल, पण आजपासून सुरुवात झालेली आहे. आजपासून
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला कळालं असेल की काय व्हिडिओचा म्हणजे आपला मोटिव्ह काय आहे, म्हणजे आपल्याला थंबनेलवरून समजलं असेल की चाललो आहे कुठे आपण. तर आपण चाललो आहे विजय मेळाला डोमला, म्हणजे वरळीला येते. तर आजचा पुढा कार्यक्रम कसा होणार आहे, कसा कसा आपल्याला आतमध्ये जायला भेटतंय का आयडिया नाही की कसं भेटतंय, पण आता मला थोडंसं लेट झालं आहे आणि घरात बातम्या चालू आहेत. तर आजचा दिवस खूप खास आहे आणि बोलण्या हे तुम्हाला सांगायला होईल की किती छान वाटतं आज की दोघंही नेते म्हणजे raj thakre आणि uddhav thakre एकत्र येत आहेत. पण बाय the way, ह्या मी राजकीय ह्याच्यासाठी नाही जाते, मी जातोय मराठीसाठी की मराठीचा विजय झाला आहे आज, की कोणतरी लढत आहेत त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी हा एक आपला हातभार. ठीक आहे, तर तुमचा असं टाईम नाही घेत, आपण डायरेक्ट तिकडेच निघूया. चला.
खांद्यावरती, गळ्यामध्ये ते डांगराचं जोखड आहे आणि तिकडचे पंतप्रधान सारा खाना. लाज वाटली पाहिजे, लाज, बरोबर लाज वाटली पाहिजे. हे किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिला तुम्ही सगळ्यांनी, गाडीवर हात फिरवून झुकेगा नहीं साला. तसे एक गद्दार म्हणतात उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसं उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय. हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल. उघडा डोळे बघा नीट, डोळे उघडले, कारण आता जर का डोळे उघडले नाही तर पुन्हा कधी उघडण्याची वेळ येणार नाही, कायमचे मिटून जातील. आत्ताच डोळे उघडा, आत्ताच जागे व्हा. आणि आता आणि जाग जर का जाणार असेल तर मग मात्र स्वतःला मराठी आईची मुलं म्हणू नका, अजिबात म्हणू नका. आणि शिवसेना प्रमुखांनी जे काही शिकवलं हे तर कोणावर अन्याय करू नका, पण तुमच्या अंगावर जर का कोणी हात उगारला तो हात जागेवरती ठेवू नका.
देवेंद्र फडणवीस भाषिक गुंडगिरी सहन करणार नाही तुम्ही म्हणता, मला एक मराठी माणूस असा दाखवा की जो आपल्या देशात इतर राज्यामध्ये जाऊन गुंडगिरी करू शकतो. हिंमत आहे त्याची? एक मराठी माणूस दाखवा. पण तुमचे सगळे चेले चपाटे उठतायत, कोणावर आरोप करतायत, तमाशे करतायत. अरे कोणताही मराठी माणूस किंवा कोणत्याही भाषिक इतर प्रांतीय भाषेत तिकडे गेला, राज्यात गेला आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर उभा चिरून टाकते तिथले लोक. बंगालमध्ये जाऊन बघा, तमिळनाडूमध्ये जाऊन बघा. मग आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या न्याय हक्काची गोष्ट केली, बरं कोणाशी भांडतो आम्ही? इथे सुद्धा काही अमराठी आले असतील, जसं राजने सांगितलं तसं आपले सगळ्यांचे अमराठी अनेक मित्र आहेत, पण त्यांच्यामध्ये आम्ही हे सगळे तुमचे डाव आता उघड झालेले आहेत. तुम्ही वाटेल ते करा, पण मी आज महाराष्ट्राला आवाहन करतोय, म्हणजे विनंती करतोय, यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असो, जसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती, तशी एकजूट जर का आपण ज्या राज्यामध्ये राहता, ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आला, ज्या आईच्या पोटी जन्म घेतला, तिचे उघड उघड जर का हे झिंडोळे काढणार असतील आणि आपण आपले पक्षीय मत, पक्ष भेदाभेद घेऊन त्यांना पायघड्या घालणार असू, तर असं शंगाचं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. महाराष्ट्र हा शूरांचा आहे, वीरांचा आहे, दगडांचा आहे, पण यांच्यासारखं धोंड्यांचा नाही. ही आपण आता एक शपथ घेतली पाहिजे. घेताय तुम्ही, घेतले की एकजूट केवळ आमचा कार्यक्रम. मी राजला परवा फोन केला, अरे जसं काय आपल्या पिक्चरचं प्रीमियर होतं असं सगळेजण विचारतात आज कसं येऊ. हा प्रीमियर असेल, पण आजपासून सुरुवात झालेली आहे, आजपासून सुरुवात झालेली आहे. एक तर आम्ही कोणाशी दादागिरी करणार नाही, पण कोणी दादागिरी केली तर आम्ही ती सहनही करणार नाही. शिवसेना प्रमुखांनी तेव्हा हे सांगितलं होतं, तेच परत एकदा सांगतोय. मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कोळी 92 कोळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व मतभेद भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजूट बांधा.
आणि शेवटी एक आवाहन करतो, हे सगळ्या मराठी माणसाला आणि मराठी प्रेमींना आहे, तुटू नका, फुटू नका आणि मराठी ठसा पुसू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उद्धव साहेब. या कार्यक्रमाला खास जे उपस्थित राहिले होते कॉम्रेड प्रकाश रेड्डी, सौ सुप्रिया सुळे, कॉम्रेड अजित नवले, महादेव जानकर साहेब, जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेब आणि इतरही अनेक नेते आहेत, त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि ही तर काही सुरुवात आहे अनेक अनिष्ट गोष्टींचा शेवट करण्याची. माननीय राजसाहेब काही बोलू इच्छितात?
अजून एकदा बरं रिटर्न.
मला माफ करा, मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आपण कुठे मागे सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं.
अरे भाई कोण आहे वाला?
कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड, महादेवराव जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव कुठे गेले? मागे. आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी.
स्क्रीन का आला होता?
हे काढा.
म्हटलं तसं सुरुवात आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचं असेल तर ही त्याची सुरुवात आहे. मी निमंत्रकांतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचे, नेत्यांचे, सगळ्यांचे आभार मानतो निमंत्रकांच्या वतीने. मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत राहोत आणि महाराष्ट्राची नेहमीच प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करून आणि आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी जनांचे आभार मानून.
शूज कसल्यावर आला राज ठाकरे?
आणि हो, संजयजी राऊत तिकडे उपस्थित आहेत, त्यांनी इथे यावं. मला वाटतं यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा? आवाज मराठीचा, आवाज मराठीचा, आवाज कुणाचा? धन्यवाद. आणि आता मी विनंती करतो की राष्ट्रगीताची धून आपण लावूया आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया. राष्ट्रगीतासाठी सगळ्या जणांनी शिस्तीत उभं राहावं ही नम्र विनंती. राष्ट्रगीत सुरू करत आहोत. धन्यवाद. आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी जनांचे आभार मानून आजचा हा भव्य कार्यक्रम संपल्याचा मी जाहीर करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पोलिसांचे, पत्रकार आणि हो, जी मंडळी बाहेर आली आणि आतमध्ये येऊ शकली नाही त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून त्यांचेही आभार मानतो. आणि तमाम महाराष्ट्र जनतेचं या दिवशी मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपल्याचा मी जाहीर करतो. धन्यवाद.
शाबास, उजवा जेवण नाचत येतात गर्दी, हे बघ नाचत येत आहेत, दिसतंय का?
अतिशय उत्साह आहे. माननीय बाळासाहेबांचं स्वप्न आज सत्यात उतरण्याचा आम्हाला कुठेतरी अपेक्षा दिसते आणि सबंध महाराष्ट्र हा क्षण डोळ्यात साठवून असा स्वप्नवत आहे महाराष्ट्र की हे अशक्य घडलंय, शक्य आहे ते. आणि सर्व महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र सैनिक सुद्धा अतिशय उत्साहित आणि आनंदित आहे.
बहुत जागेत कमी होती अल्पेश. हे बघा, हा ग्रीन रूम होता उद्धव ठाकरेंचा साहेबांचा, हा वाला. आणि हा राय साहेबांचा रूम, ग्रीन रूम होता बस.
किंवा ज्यांनी घ्यायला लावला, म्हणजे आधी त्यांच्यासोबत, मी नाव नाही घेणार, सगळ्यांना माहिती आहे कोणी काय केलं. फक्त एवढंच आहे, तेव्हाही मी दुसऱ्या रांगेच्या खुर्चीत होती आणि त्याच वेळेला मी विनंती करत होतो, साहेब नका ना असं करू, नका ना असं. अर्थात त्या त्या वेळची ती ती कारणं, पण आता मात्र मागे वळून न पाहता सरळ पुढेच जायचं हे तरी दोघांनी घेतलेलं आहे. आणि दोघंही आपापल्या रूममध्ये तितकेच ठाम आहेत. मी मराठी, माझा महाराष्ट्र, सगळ्यामध्ये म आहे, याचा अर्थ आम्ही दोघं एकत्र आहोत हा त्यांनी दाखवला.
त्यांचा रस्ता म्हणजे तो रस्त्याचे काम नाहीये.
मी समजतो, कारण जो जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी, ही भूमिका आमची आहे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रासाठी हे महत्त्वाचं पाऊल आजच्या दिवशी पडलेलं आहे असं आम्हाला वाटतं.
20 वर्षानंतर ही मनधरणी जी आहे ती येणाऱ्या निवडणुकीसाठी असं आशिष शेलार म्हणतात.
अशी शेलारांना प्रत्येक ठिकाणी.
संविधानामध्ये असं लिहिलेलं आहे. हां, नाही, मी एक मीडियाला हा प्रश्न विचारतो सर्व जनतेच्या वतीने. हां.
तर आता मी वरचं व्यासपीठ बघितलं असेल, आपल्याला लेट उशीरच झाला म्हणजे खूप, पण ठीक आहे, आपल्याला थोडं भाषण बाहेरून ऐकायला भेटलं आणि आतमध्ये यायला भेटलं. तो जो फक्त पुढचा तो समोरचा व्यासपीठ आहे आणि इथलं जे वातावरण आहे ते शब्दामध्ये सांगण्यासारखं नाही आहे. मी तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकेन की मला जे फील होतं ते वाटतंय. माझ्यासोबत आपल्यासोबत कल्पेश होता इथे. हा बघा कल्पेश, कल्पेश वर बघ. हां हां. तर आता सगळं इथे खाली झालं आहे आणि इथे वरती जाऊन पण आलो, जिथे ते खुर्चीवरती बसले होते. मी तुम्हाला फोटो पण टाकेन ह्याच्यामध्ये एक, की वरती कसं होतं. आणि वरती क्राऊड म्हणजे गर्दी पण खूप आहे अजूनपर्यंत. आणि याचा अनुभव आपल्याला सकाळ सकाळच नाही होता, आपला खरंच खूप लेट झाला, कारण का आपल्याला आयडिया नव्हता, पण अचानकमध्ये निघालो. काल तर माहिती होतं जायचं आहे, पण थोडा लेटच झाला निघायला, एका काही कारणास्तव. आणि आमचं आहे ना ऐन मोमेंटला असं कॅन्सल होण्यासारखं आलेलं, पण कल्पेश बोलला चल निघूया. हां, गाडीवरती होतो, म्हणजे बाईक काढलेली कल्पेशनी, पण तेव्हा पाऊस चालू झाला एकदम खूप. मग बोललो तर पावसातून जायचं तरी कसं, आणि म्हणून मी ट्रेनचा पर्याय निवडला. त्यामुळे आम्हाला खूप लेट झालं इथं पोचायला पण. आणि जसं पण ही सकाळ सकाळ 8, 8:30 वाजता जरी आलो असतो ना तरी आपल्याला एंट्री भेटली असत मध्ये. पण असो, काही गोष्टी ते नाही होत. तर मग इथलं हे तुम्ही बघू शकता काय म्हणजे जेव्हा ते वरती व्यासपीठावरती दोघं ते साहेब असतील तर तुम्हाला कळालं असेल, इथून अंदाज आला असेल की वातावरण कसं असेल इथे. हे बघा पूर्ण भरलेलं होतं पहिलं ते, आता खाली झालं आहे सगळं. आणि तिथले जे कार्यकर्ते त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण कसलं होतं ते बघू तुम्ही शब्दात सांगू शकत नाही इथे. तर चला या ब्लॉगसाठी एवढंच, या व्हिडिओसाठी भेटूया असंच ब्लॉगसह पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you, Jai Shivray. Bye bye बोल. चला जय शिवराय, बाय बाय.